सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
घ्या, सुरू करा.
सर, मनोज जरांगे आक्रमक झालेले आहेत. त्यांनी आज त्यांच्या समन्वयकांची बैठक बोलावलेली आहे आणि पुढे आंदोलनाची आता दिशा ते जाहीर करणार आहेत. काल जे विधेयक संमत झालं त्या विरोधात देखील त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे.
नाही, आता हे बघा, म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी काय भूमिका घ्यावी हा त्यांचा विषय आहे, परंतु आता <clears throat> कायदा झाला, विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहानं एकमतानं तो मंजूर केला. पूर्वी कायदा करताना ज्या त्रुटी होत्या, ज्या उणिवा होत्या, त्या पूर्णपणे 100% आपण हा नवीन कायदा करताना दूर केल्या. आणि खात्री आम्ही देतो शासन म्हणून, सरकार म्हणून, काल माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे, मुख्यमंत्री महोदयांनी, की अजिबात चिंता करण्याचे कारण नाही, कुठल्याही अडचणीमध्ये हा कायदा सापडणार नाही. एवढा परिपूर्ण कायदा आपण केलाय. सर्व विधितज्ञांचं, निवृत्त न्यायमूर्तींचं, सगळ्यांचं मत घेऊन, त्यामुळं आता मराठा समाजाने संपूर्ण राज्यभर काल या निर्णयाचं स्वागत केले. हे समाजाने हा निर्णय स्वीकारलेला आहे. आता नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळालं, शिक्षणामध्ये आरक्षण मिळालं. आता एवढा चांगला कल्याणकारी निर्णय झाल्यानंतर सुद्धा ठीक आहे ना, त्यांचा विषय सगळे सोयऱ्यांचा आहे ना. सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत काल सभागृहामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं 6 लाख हरकती आल्या. आता 6 लाख हरकती प्राप्त असताना, त्या रेकॉर्डवर असताना त्याच्या बाबतीत वेगळा काही निर्णय सरकारनं केला आणि तो जर कोर्टानं नाकारला तर आपल्या पायावर आपण कुऱ्हाड मारून घ्यायची का समाजाच्या? त्यामुळं दिलेला शब्द पाळणारे हे मुख्यमंत्री आहेत. शपथ दसरा मेळाव्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतली. 3 महिन्यात हा निर्णय आपण केला. एवढ्या गतीनं ह्याच्या आधी कधीच काम झालं नव्हतं. संयमाची भूमिका जरांगे पाटलांनी घेतली पाहिजे. विनाकारण आता हे प्रकरण चिघळवण्याचा प्रयत्न त्यांनी करू नये. मराठा समाजाच्या कल्याणाचा निर्णय, हिताचा निर्णय झालेला आहे. आणि सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत सुद्धा ज्या काय हरकती प्राप्त आहेत त्या हरकतींवरती योग्य निर्णय हा योग्य पद्धतीने निश्चितपणाने आपण घेऊ. त्यामुळे अशा पद्धतीची भूमिका जरांगे पाटलांनी घेणं योग्य नाही. परत एकदा मी सरकारच्या वतीनं त्यांना विनंती आज परत करतोय की हा चांगला निर्णय झालाय, समाजाच्या हिताचा निर्णय झालाय. त्यामुळे आता परत आणि त्या सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतीत लगेचच निर्णय घ्या. तो सुद्धा निर्णय ड्यू टाइम कोर्समध्ये सगळ्या हरकतींवरती योग्य विचार करून निश्चितपणाने आपण घेऊ. त्यामुळे जरांगे पाटलांनी संयम बाळगावा, आता आंदोलनाची भूमिका त्यांनी घेऊ नये अशी माझी त्यांना विनंती आहे.
देसाई सर, हिंदी में जानना चाहेंगे, जिस प्रकार से मनोज जरांगे पाटिल ने एक बार फिर अनशन की धमकी दे कि अगर सरकार हमारी मांग नहीं करती, हालांकि उन्होंने आज बैठक
त्यांची स्पष्ट भूमिका त्यांची स्पष्ट भूमिका.
अरे, सरकार ने जरांगे पाटिल जी की मांग और मराठा समाज की मांग पूरी की है.
की,
जरांगे पाटिल जी ने जो मराठा आरक्षण का इशू सामने लाया था, जो समाज मराठा समाज ने Maharashtra में लाया था, उसके बारे में फुल प्रूफ कायदा, फुल प्रूफ विधेयक कल असेंबली के दोनों ही हाउस ने एक मत से पारित किया है. अभी इसके बारे में कोई शंका लेने की जरूरत नहीं है. जरांगे पाटिल जी का जो कहना है सगे सोयरे के बारे में, उसके लिए मोर देन 6 लैक्स ऑब्जेक्शंस उसके ऊपर आए हैं. वो ऑब्जेक्शंस ऐसे ही रिकॉर्ड पे रख के अगर कोई घाई गड़बड़ में गवर्नमेंट डिसीजन, अगर कोई हरी में जल्दी में गवर्नमेंट कोई डिसीजन लेता है तो वो अगर कोर्ट में खारिज हो जाता है तो मराठा समाज का नुकसान हो जाएगा. ये जरांगे पाटिल जी ने समझ लेना चाहिए. जो ऑब्जेक्शंस आए 6 लैक्स, उसके ऊपर भी गवर्नमेंट स्टडी करेगा और उसके ऊपर भी डिसीजन लेने की कोशिश गवर्नमेंट जल्दी जरूर करेगी. इसीलिए अभी जरांगे पाटिल जी ने ऐसे अनशन करने की या आंदोलन करने की जरूरत नहीं है. राज्य सरकार की तरफ से एक मंत्री होने के नाते, मराठा आरक्षण उप समिति का एक सदस्य होने के नाते मैं उनको फिर से एक बार रिक्वेस्ट करता हूं कि उन्होंने अनशन या आंदोलन करने की जरूरत नहीं है. सरकार ने मराठा समाज के हित का निर्णय लिया है.
क्या सरकार उनसे संपर्क करी सर, जिस प्रकार से आज उन्होंने बैठक बुलाई है, सरकार जिस तरह से कल दोनों सदन में पास हुआ बिल, सरकार उनसे चर्चा करी अल्टीमेटम?
अरे, ये तो पब्लिक है ना, अभी जो बिल पास हुआ है वो तो पब्लिकली है. विधानसभा का और विधान परिषद का प्रोसीडिंग्स पब्लिकली है, इसीलिए उन्होंने ये समझ लेना चाहिए. उन्होंने ऐसी कोई आंदोलन की भूमिका नहीं लेनी चाहिए, इतना ही मेरा उनसे कहना है.
नहीं, मेरा कहना ये सर, सरकार ने क्या संपर्क करने की कोशिश की है उनसे, जिस तरह से उन्होंने एक तरफ से अलर्ट अल्टीमेटम कह सकते हैं सरकार?
नहीं, अल्टीमेटम तो ठीक है. देखिए, अभी मराठा समाज ने इसके ऊपर सोचना चाहिए कि इतना जल्दी निर्णय, इतना अच्छा निर्णय, इतना फुल प्रूफ निर्णय गवर्नमेंट करती है, फिर भी अगर कोई कहता है कि मैं जैसा बोलूंगा वैसा ही होना चाहिए और वैसा करने के लिए अगर समाज का नुकसान होता है तो अभी समाज ने इसके ऊपर सोचना चाहिए. हम लोग भी मराठा समाज के ही है, इसीलिए मैं उनसे यही कहता हूं, मराठा समाज के हित का निर्णय गवर्नमेंट ने लिया है और आगे जो भी लेना है वो भी समाज के हित का निर्णय, किसी और समाज को धक्का न पहुंचाए ऐसा डिसीजन हम लोग ने लिया है. आगे भी ऐसा ही डिसीजन हम लोग लेंगे. इसीलिए अभी आंदोलन करने की जरूरत नहीं है. मैं उनसे फिर से एक बार रिक्वेस्ट करता हूं, वो आंदोलन न करें.
सर, सभी लोगों ने एकमत से प्रस्ताव पास कराया, लेकिन अब जो बात सामने आ रही है, लोग इसकी आलोचना भी कर रहे हैं, चाहे कांग्रेस पार्टी हो, चाहे शिवसेना उद्धव बालासाहेब ठाकरे गट हो, इन लोगों ने बार बार कहा है कि इसको जल्दबाजी में लाया गया है, सुप्रीम कोर्ट की आपत्तियां थी उसको खारिज।
तो बोलो,
किए बिना, उसका उपाय निकाले बिना किया गया तो खारिज होगा।
देखिए, अपोजिशन ने क्या भूमिका लेनी है वो उनका उनका रवैया है, लेकिन हम लोग ने जो शब्द दिया था, हम लोग ने जो छत्रपति शिवाजी महाराज की शपथ ली थी, वो हम लोग ने पूरी की है.
समर्थन किया लेकिन आलोचना भी कर रहे हैं।
इसीलिए अभी विरोध अपोजिशन का काम ही है आलोचना करना, टीका करना, वो उनका काम करते रहे. उन्होंने अभी देखो, इसके ऊपर हमको पॉलिटिक्स नहीं करना है, लेकिन वो लोग जब थे तभी सुप्रीम कोर्ट में क्यों नहीं टिका ये लॉ? इसके ऊपर अगर डिस्कशन करना है तो हमारी कभी भी तैयारी है इसके ऊपर डिस्कशन करने की. इसीलिए बहुत अच्छा डिसीजन, मराठा समाज के हित का डिसीजन और किसी और समाज को धक्का न पहुंचे ऐसा बहुत अच्छा डिसीजन कल हुआ है. इसीलिए अभी किसी भी पार्टी ने, किसी भी समाज ने, किसी भी लोग ने अभी अनशन या आंदोलन करने की जरूरत नहीं है, ऐसा मैं उनको गवर्नमेंट की तरफ से रिक्वेस्ट करता हूं.
माझ्या कुठल्याही मागण्या मान्य केलेल्या नाहीत सरकारनं, त्या विरोधात मी आक्रमक आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
चला, त्यांचं म्हणणं त्यांना काय म्हणायचं ते लोकशाहीमध्ये म्हणू शकतात. राज्य सरकारची भूमिका स्पष्ट आहे, स्वच्छ आहे, पारदर्शक आहे. त्यामुळे समाजाने याच्यावर विचार केला पाहिजे आता की एवढा चांगला निर्णय झालेला असताना दुर्दैवानं याच्यामध्ये समजा काही आणखीन घाई गडबडीत वेगळा काही निर्णय कुणाच्या तरी आग्रहासाठी आपण घेतला आणि तो निर्णय जर कोर्टात समाजाच्या उलटा गेला तर समाजाच्या पायावर आपल्या हातानं आपण कुऱ्हाड मारून घेतल्यासारखं होईल. म्हणून राज्य सरकारची भूमिका स्वच्छ आहे. राज्य सरकारच्या भूमिकेनुसार समाजाने आता या सगळ्या गोष्टीचा विचार करून कुणीही आंदोलन करू नये अशीच माझी त्यांना विनंती आहे. धन्यवाद, धन्यवाद.
मागासवर्ग आयोगाचा
मला एकच बोलो.
उद्धव ठाकरेंनी अभिनंदन केलंय मुख्यमंत्र्यांचं.
अहवाल आहे, त्याच्या मागासवर्ग आयोगाच्या अहवालाविरोधात आता गुणरत्न सदावर्ते कोर्टात जात आहेत.
उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन केलंय.
कसं पाहताय आयोगाने जो अहवाल दिलेला आहे?
उद्धव ठाकरे ने तारीफ की है कि सरकार ने अच्छा काम किया।
बघा, म्हणजे माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी सुद्धा काल सभागृहामध्ये माननीय उद्धव ठाकरे साहेब हजर होते. विधान परिषदेमध्ये जेव्हा हे बिल मंजूर झालं तेव्हा उबाठा गटाचे नेते माननीय उद्धवजी ठाकरे साहेब हजर होते. त्यांनी सगळं भाषण ऐकलं, त्यांनी तो सगळा ड्राफ्ट वाचलेला आहे. त्यामुळं सरकार योग्य पद्धतीने, हे बघा, चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे, चुकलं तर चुकलं म्हणलं पाहिजे. उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री पदावर राहिलेले आहेत, त्यामुळं त्यांनाही माहिती आहे की कायद्याच्या चौकटीत बसणारं काम आपल्याला करायचंय, इतर कुठल्या समाजाला धक्का न पोचणारं काम आपल्याला करायचंय. त्यामुळं सरकार योग्य पद्धतीने निर्णय घेते. सरकार मराठा समाजाचं हित तर जपणारच आहे, पण इतर सगळ्या समाजांना कुठेही धक्का पोचणार नाही, त्यांनाही याचा कुठेही अडचण होणार नाही, याची पूर्ण दक्षता राज्य सरकारने घेतलेली आहे.
आयोगाच्या अहवालाविरोधात.
धन्यवाद, धन्यवाद.